मारू साळेराम हाशी, राहणार राजापूर.
अहो, वय काय आहे तुमचं बाबा?
वय आता शहात्तर चालू आहे आता.
बरं, काय त्रास होत होता तुम्हाला?
गुडघे, मणके, मुंग्या हे चालू आहे.
कधीपासून त्रास होता तुम्हाला?
जवळजवळ नऊ दहा वर्षापासून जास्त जास्त.
नऊ दहा वर्षापासून. बरं, मग त्यासाठी पर्याय काय काय केलं तुम्ही?
काही दवाखाने केले, दवाखाने काही गुण आले त्याच्यात औषध
बरं, कोणती औषधं घेतली तुम्हाला?
कोणती
समर्थ सक्सेस ऑर्थो पावडर घेतली, हातात ठेवलेले हे भेटलं तुम्हाला.
हा
बरं, हे कोणी दिलं तुम्हाला?
दीपक कोकणी.
दीपक कोकणे दिलं. बरं, मग हे पावडर घेतल्यावर तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं पावडर खाल्ल्यावर?
चार पाच दिवसांनी मला चालायला
चालायला लागलं. बरं, म्हणजे पहिले चालता येत नव्हतं व्यवस्थित तुम्हाला?
त्याच्या आधी नव्हतं चालता येत.
बरं, मग आता तुम्ही आम्हाला चालून दाखवू शकता? तुम्हाला चालून पावडर घेतल्यानंतर चालून दाखवू शकता तुम्ही आम्हाला?
हा.
दाखवता? बस. नमस्कार सर. अ, मंडळी, आपण आहोत आत्ता जुन्नर ह्या शहरामध्ये. आपण अशा एका व्यक्तीकडे आता आलेलो आहोत ज्यांना आपण हे एका महिन्यापूर्वी आपण भेटलो होतो. तर एका महिन्याभरापूर्वी त्यांची अवस्था काय होती आणि अ, कशा परिस्थितीतून ते जात होते, तर हे आपण त्यांच्या शब्दातून ऐकू. अ, सर, तुमचं नाव सांगा आम्हाला पूर्ण.
माझं नाव अभय श्रेणिकलाल शहा, राहणार जुन्नर.
आणि आता तुम्हाला हे सांगा की तुम्ही कोणत्या आजाराने पीडित होता किंवा तुम्हाला काय त्रास होता नक्की आम्हाला?
मला पायाचा फार मोठा त्रास होता. मला पायाने चालता येत नव्हतं. माझ्या पायाला सूज होती, माझ्या पायावरती फोड आलेली होती, माझ्या पाठीमध्ये सुद्धा त्रास होत होता, तो सुद्धा माझा पूर्ण बरा झालेला आहे.
हा त्रास हा त्रास तुम्हाला कधीपासून होता काय?
दोन तीन वर्ष झाले. म्हणजे तसं माझं स्वतःचं ऑपरेशन नाईन्टी टूला झालेलं होतं, त्याच्यामुळे मला ह्या दोन तीन वर्षात जास्त त्रास होत होता. माझा पाय उचलत नव्हता, मी सतत झोपून राहायचा दोन वर्ष. माझा पाय सुद्धा खाटेच्या खाली पाय घेता येत नव्हते मला स्वतःला, पण फार मोठा मला त्रास होता. मला बाथरूमला सुद्धा मी जागेवर करत होतो.
बरं, याच्यासाठी तुम्ही काय काय पर्याय केले आतापर्यंत दोन तीन वर्षामध्ये काय काय?
फार माझे मी पन्नास डॉक्टर आतापर्यंत पन्नास डॉक्टरांचं औषधं घेतलेली, त्यांचा काहीही फरक पडला नाही. तेवढ्यापुरता फरक पडायचा आणि परत जसं परिस्थिती व्हायची तशीच व्हायची.
बरं, मग आता तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्ही काय घेतलं नक्की आणि तुम्ही उठून बसले आज?
औषधं ही जी ह्यांनी औषधं दिली, धनंजय यांनी औषधं मला दिली, हे ह्या औषधांनी मला महिन्यात पूर्ण फरक पडलेला आहे. माझ्या पायावरची सूज गेली आहे, माझ्या तोंडावरची सूज गेलेली आहे, माझ्या पाठणीमध्ये जी रग लागत होती ती सुद्धा पूर्ण बरी झालेली आहे.
बरं, आणि आता तुम्हाला कसं वाटतंय?
फार चांगलं वाटतंय. नव्वद टक्के फार फरक आहे मला, नव्वद टक्के. आता पाच दहा टक्केचा फरक राहिलेला आहे, तो माझ्या शरीराने आपोआप माझा बरा होईल असं माझं स्वतःची शाश्वती आहे.
शाश्वत म्हणजे तुम्हाला आता तो विश्वास बसला त्याच्यावर. तुमचं वय किती आहे?
विश्वास आहे, म्हणजे विश्वास आहे म्हणूनच मी हे औषधं घेत आलो आहे आणि इथून पुढे बी घेणार आहे.
ओके.
वय किती आहे?
माझं वय सहासष्ट आहे आत्ता.
सहासष्ट वय आहे. म्हणजे सहासष्ट वर्षात सुद्धा आजोबांना, या साहेबांना आपल्या एवढा चांगला फरक पडलेला आहे. तर हा सगळ्यांना सुद्धा याचा फरक पडेल. आता हे साहेब दाखवतील आपल्याला नक्की काय त्यांना फरक पडलाय. ऑलरेडी ते आपण जेव्हा हे औषध दिलं होतं, हे सक्सेस ऑर्थो जे पावडर आहे, हे आपण जेव्हा साहेबांना दिलं.